उपवासाच्या भोपळ्याच्या पानाच्या वड्या. भोपळ्याची पानं मोठी आणि ह्याच दिवसात मार्केटमध्ये मिळतात. भोपळा आणि भोपळ्याची पानं, भोपळ्याची भाजी उपवासाला चालते. उपवासाची भाजणी हिरवी मिरची, आलं आणि जिरं मिक्सरमध्ये क्रश करून घेतलं आहे. सिम्पल झटपट होणारी वडी आहे. भोपळ्याची पानं थोडी खरखरीत असतात. देठावरचं जर हे काढलं ते असं काढता येतं. वरून देठाला पकडलं आणि खाली खेचलं की त्याच्यावरचं ते काटेरी हे निघतं. आणि स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. वरचे ते देठ तोडून जे काटेरी असं एक हे असतं ते काढायचं आणि लाटणीने ती छान लाटून प्लेन करून घ्यायची. पानामध्ये भरपूर फायबर, पचायला हलकी. भोपळा, भोपळ्याची पानं गुणकारी आहेत. खास करून उपवासाला खाण्यासाठी उत्तम पदार्थ आहे हा. ॲसिडिटी किंवा जळजळ, उपवासाचा त्रास ह्याने होत नाही, पचायला हलकी असल्यामुळे आणि फायबरने भरपूर. आता आपण बॅटर तयार करून घेऊया. उपवासाची भाजणी सिंपल आहे, मीठ चवीनुसार आणि आपण जे हिरवी मिरची, आलं आणि जिऱ्याची पेस्ट बनवली ती आणि एक पाव चमचा गूळ घालणार आहे मी चवीसाठी. तुम्ही ह्याच्यामध्ये अर्धा लिंबू पण पिळू शकता, त्याने पण एक आंबट तिखट गोड अशी चव येते. मिक्सर धुवून त्याच्यात पाणी ॲड करून पेस्ट बनवून घेणार आहे. सिंपल उपवासाची भाजणी घेतलेली आहे, बाजारात मिळते. तुम्हाला घरी बनवायची असेल तर राजगिरा पीठ, नंतर शिंगाडा पीठ आणि वरी पीठ एकजीव मिक्स करून तुम्ही ती बनवू शकता. पाणी घालून आपल्याला बॅटर एक पानांना कोट होईल एवढ्या प्रमाणात ते पातळ करायचं. भजीचं नॉर्मल असतं तेवढं. आणि अळूवडीची वडी करतो तशीच चवीला अप्रतिम लागतात. तळून कुरकुरीत खाल्ली ना दह्याबरोबर किंवा हिरवी चटणी, फक्त ओले खोबरे आणि हिरवी मिरची आणि मीठ. बॅटर तयार झालं आहे. पानांना एकावर एक पानं ठेवून प्रॉपर असं लावून घेऊया बॅटर. त्याची नॉर्मली घडी होईल एवढंच. मी साधारण 4 पानं घेतली आहेत मोठी. बॅटर सगळीकडे व्यवस्थित पसरवून घ्या. याच्यामध्ये साबू तांदूळाचं असल्यामुळे बॅटर असं चिकट तयार होतं जसं आपल्याला हवं तसं. आणि 15 मिनटं मीडियम टू हाय गॅसवरती आपल्याला स्टीम द्यायची आहे.
उरलेलं बॅटर सगळं लावून घ्या दोन्ही बाजूने दुमडून. आता त्याचा गोल गोल आपल्याला गोळा उंडा बनवायचा आहे, वडीचा गोळा. आणि बघा परफेक्ट तयार झाला आहे. ह्याच्या साधारण एक 7-8 वड्या होतील आणि एक 15 मिनटं आपल्याला मीडियम टू हाय गॅसवरती स्टीम द्यायची. आणि 15 मिनटांनंतर एक 15-20 मिनटं तसंच ठेवायचं आहे. त्याच्यानंतर काढून त्याला परत हाताने दाबून जर नरम असेल तर थोडा लेवल करायचं. फ्रीजमध्ये अर्धा तास सेट होण्यासाठी ठेवायचा आणि नंतर वड्या कापायच्या, कारण फ्रीजमध्ये सेट केलं की प्रॉपर त्याच्या वड्या कापता येतात. कोणतीही वडी असू दे, अळूवडी असू दे, कोणतीही वडी असू दे, फ्रीजमध्ये सेट होण्यासाठी ठेवायची, म्हणजे प्रॉपर ती आकारात सेट होतात. अशा वड्या कापून घेऊया आणि तुपामध्ये हवं तर तुपामध्ये तुम्ही तेलामध्ये दोन्ही बाजूने शॅलो फ्राय आपण वडी तळतो तसं कुरकुरीत तळून घ्यायच्यात. मस्त कुरकुरीत, चवीला अप्रतिम, दही किंवा चटणीबरोबर आस्वाद घ्या भोपळ्याच्या पानाच्या उपवासाच्या वड्या.